बरं, मग गणपतीला नमस्कार करायला कुठेतरी जायला पाहिजे मला. कुठे जायचं? त्याचं लोकेशन माहिती पाहिजे. मग पुण्यात असेल तर सारसबाग, मुंबईत असेल तर ते वरळी, अजून कुठेतरी असेल तर मिरजेला असेल तर तो डोल्या गणपती काय ते वाईला आहे. पण हा माणूस ज्याने अथर्वशीर्ष लिहिलाय तो म्हणतो हरिओम नमस्ते गणपतये, आणि बरंच मध्ये काहीतरी सांगून जातो आणि हळूच खाली पिल्लू सोडून देतो. तो मूलाधार स्थितोसी नित्यम. मूलाधार म्हणजे हे आपल्या शरीरातलाच एक भाग जो फिजिकली प्रेझेंट नाहीये, तिथे आहेस तू. मूलाधार हे एक चक्र असं मानलं गेलेलं आहे. मूलाधार, कोणाचं मूलाधार? मी आणि गणपती बोलतोय, मग आता तिसऱ्या माणसाचं मूलाधार कसं असेल? मग गणपतीला जर का सांगितलं मी, तू तुझ्या मूलाधारावर स्थित आहे, हे तू कशाला सांगतोयस? की मैफिलीला गेलोय मी छान, आणि भीमसेनजी गातायत किंवा मालिनी राजूरकर गाणार आहेत. मालिनी राजूरकरांनी तंबोरा लागला त्यावेळेला कळला, अंदाज आला की श्री असणार हा. आणि ते राजूरकर मॅडम सुरू करायच्या आधी मी उठलो आणि त्यांच्यापर्यंत पोहोचलो आणि सांगितलं, काय फिरत आहे हो तुमच्या गळ्याला, फिरत असायचं अशी, आणि काय सुरेख चीज कळते हो तुमची. म्हणजे अशा फार कमी गायकांच्या चीजा कळतात, तुमची चीज म्हणजे अशी लिहून घ्यावी अशी कळते. आणि काय तालाची गंमत, काय तुफान करता हो तुम्ही, काय प्रचंड असे दंगा आहे सगळा, असं सगळं सांगायला लागलं. तुमची दमछास किती आहे, तो टप्पा तुमचा किती चांगला होतो, तराणा ऐकावतो तुमच्याकडनं, अमुक धमुक असं सगळं सांगत चाललं. तर त्यावेळेला ते गाणं ऐकलेली लोक काय करतील मला बरोबर, माझ्याबरोबर, त्या स्वतः मालिनी ते राजूरकर कशा बघत असतील माझ्याकडे, हेच मी भीमसेन जोशींना सांगायला लागलो, ते कसे म्हणतील. किंवा हेच मी जर का सचिन तेंडुलकरला क्रिकेट खेळायच्या आधी तो जस्ट सुरू करणार त्याच्या आधी मी क्रीजवर जाऊन त्या समोर उभा राहिलो, अरे सचिन काय बॉडी बॅलन्स आहे तुझा, काय फुटवर्क आहे तुझा, तू ज्यावेळेला फ्लिक करतोस त्यावेळेला जी एनर्जी डाव्या मनगटातनं उजव्या मनगटात येते, काय तोड नाही त्याला, असं जर का मी सांगत राहिलो तर तो माझ्याकडे कसं पाहिल? ती आजूबाजूला जी काही 60-70 हजार मंडळी जमलेली आहेत, जे त्याला पाहायला आलेत, ते माझं काय करतील? त्यावेळेला जे होईल, सचिन ज्या ज्या पद्धतीने माझ्याकडे पाहिल, मालिनी राजूरकर ज्या पद्धतीने माझ्याकडे पाहतील, त्याच पद्धतीने त्याच करुणेने गणपती समोर अथर्वशीर्ष म्हटल्यानंतर गणपती माझ्याकडे पाहतो. अरे धनंजय, तू जे सांगतोयस मला माहित का नाही रे, असं सचिन नाही का म्हणणार? तू काय सांगतोस मला, असं तो म्हणणार पण नाही. यांच्यापैकी कोणीच म्हणणार नाहीत, म्हणून तर ती फार महान माणसं आहेत, सगळी शांत आहेत, पण ते हसतील. आता गणपती विद्येची देवता, ज्ञानाची देवता, तो कसा आहे हे त्याला माहिती नसेल. मी त्याच्यासमोर बसून त्याचं वर्णन करायचं, एवढा पॅराडॉक्स आहे हा.
केवढा पॅराडॉक्स आहे. बरं, मग ज्यांनी लिहिलं, काय लिहिलं त्यांनी, मग हे सगळं काय चाललंय? मग लांगुल चालन सुद्धा आहे का? हे ब्रायबरी आहे का? तुला हे देतो, तुला ते देतो, तू मला दे, एवढं. मी माझं साधं काही हजाराचं कॉन्ट्रॅक्ट सही करताना 10 गोष्टी विचारतो त्याला. अरे मी तुला एवढे देतोय, तुम्हाला एवढंच देणार, असं गणपतीने विचारल्यानंतर ते 21 मोदक देणार तुम्हाला, ते कसं तरी उरकून टाकले अथर्वशीर्ष 21-21 वेळा म्हणतो चतुर्थीला, ते मला देणार. त्याच्या अगेन्स्ट अववक्तारम अवश्रोतारम तुम्हाला हे कर, काय एवढंच आहे मला काम, असं त्याने विचारल्यानंतर लॉजिकली जरी जर समोर आला तरी आपल्याकडे उत्तर नाही द्यायला त्याला. इमोशनली जरी समोर आला, अरे का रे बाबा माझ्याशी एवढं सगळं बोलतेस तू, तुझा वेळ फुकट चालला असं नाही का वाटत? बरं तू मंदिरात आलायस म्हटलं मला तुझ्याकडे लक्ष द्यायला पाहिजे, माझा वेळ फुकट घालवतोयस, असं जर का हरितातांसारखं बोलला तो, तर काय करायचं? फिलॉसॉफिकली जर का प्रयत्न केला तर कोणतरी ठाम सांगून जातं की अहम ब्रह्मास्मी, बस अहम ब्रह्मास्मी, याच्याशिवाय पलीकडे काय नाहीच आहे. आणि कोणतरी सांगून जातं नाही त्वम ब्रह्मासी, अथर्वशीर्षात आहे, त्वमेव सर्वम खल्विदम ब्रह्मासी. मग कोणतरी म्हणतंय अहम ब्रह्मासी, अहम ब्रह्मास्मी. बरं जो कोणतरी म्हणतोय तो कोणतरी नाहीये, त्यांनी पाहिलंय, त्यांनी अनुभवलाय आणि तो अनुभव सांगतोय की हो अहम ब्रह्मास्मी. आता तो कोणतरी सगळ्यांना माहिती असलेला कोणतरी भगवद्गीतेत गप्पा मारून गेलेला आहे अर्जुनावर, तो सांगतोय की मीच हे सगळं. मग तो म्हणतो ते बरोबर आहे. मग कोणतरी म्हणतो नाही त्वम ब्रह्मासी, मग ही वाक्य तर खरी आहेत, मग काय आहे नक्की हे? अरे ते तेच सांगतायत, आपल्याला समजावं म्हणून कोणतरी म्हणतं मी, आपल्याला समजावं म्हणून कोणतरी म्हणतं तू. मग कुठल्या तरी एकाच गोष्टीबद्दल बोललं चाललेलं आहे, जे काय आहे ते ब्रह्म. तो म्हणतो तू ब्रह्म, कोणतरी म्हणतो मी ब्रह्म. मग ठीक आहे बाबा, तो ब्रह्म तर ब्रह्म, पण दोघेही ब्रह्मच म्हणतायत. निदान fortunately there is an equation for it. मग जर का A into C is equal to B into C, तर सी सी कॅन्सल होतं. एकच गोष्टीबद्दल सांगणं चांगलं आहे की मी एक्स आहे, तू एक्स आहे, ओके फाईन, मग काय कॅन्सल होईल? मग मी जर का एक्स आहे आणि तू सुद्धा एक्स असशील तर तू म्हणजे मी ना रे, मग मी म्हणजे तू. अरे अच्छा, मग त्वम is equal to अहम असेल तर सगळं अथर्वशीर्षच पालटलं की. हरिओम नमस्ते गणपतये, कुठे आहे गणपती, कोण आहे तो? मग अशा पद्धतीने जर का अथर्वशीर्ष गणपती समोर म्हटलं तर तो हसतो, शांत हसतो, म्हणजे छद्मी नाही हसत किंवा कुत्सित नाही हसत, असं मायेने हसतो. अरे कसा पोरग वेळ फुकट घालवतोय बा. तो म्हणतो मग धनंजय ते उलट म्हण, त्वमेव केवलम करतासी, मी म्हणतो तू ऐक. धनंजय त्वम एव केवलम धरतासी, मला सांगतोय छान आहे, आनंद आहे, फक्त हे तू तुझं तुला सांगायला पाहिजेस. धनंजय त्वम भूमी त्वम आपा, अरे वाघ कधीतरी तसा.
सांगत चालला. मग आता त्वम म्हणायचं असेल तर समोर आरसा ठेवायचा. मग आपण आपलाच आरसा, म्हणजे आपला आरसा ठेवायचा आणि म्हणायचं, समोर बघायचं, हरिओम नमस्ते गणपतये त्वमेव प्रत्यक्षम तत्वमसी. आपण सेल्फी काढतो ना, तो मोबाईल ठेवायचा आणि समोर म्हणायचं. आणि ते म्हणताना जो कंप सुटेल ना तो थर्व, थर्व कंप. अरे बाप रे, सगळं माझ्यावर यायला लागलं आता हळूहळू. आतापर्यंत काय म्हणत होतो, तू तसा, तू तसा, तू तसा, तू तसा. अवदक्षिणा, आता दक्षिणेकडून रक्षण कर. कोण आहे दक्षिणेला? दक्षिणेकडून रक्षण कर. कोण आहे कोण दक्षिणेला? आपल्याला अनेक लोकांना माहिती असेल, यम आहे असं म्हणतात, यम आहे तिथे, यमापासून रक्षण कर. इतकी बेढप मागणी अथर्व शीर्षासारखं सूक्त लिहिणारा माणूस करेल. आणि ही ऋचा ज्यावेळेला मनात गुंजत होती त्यावेळेला म्हटलं हे मोठं कोडं आहे की अथर्व शीर्ष हे मी मला जाग करणारं स्तोत्र आहे. गणपतीसाठी, समोरच्या गणपतीसाठी नाही येते, ते माझ्यातल्या गणपतीसाठी आहे. माझ्यातला गणपती कुठे आहे सांगून ठेवलाय मूलाधारावर. मूलाधारावरच का आपण नंतर बघूया. पण गणपती, गण म्हणजे टीम. अरे कुठली टीम बसली तुझ्या मूलाधारावर? त्याचा तू चीफ. गणपती टीमचा चीफ म्हणजे प्रत्येक जण आपल्यातला लीडर आहे. कशाचा, कोणाचा लीडर? तो काहीतरी समुदाय आहे, आहे काहीतरी. मग कोणाचा समुदाय? अरे तेच तर वर्णन दिलंय अथर्वशीर्षामध्ये. 1 2 3 4 5 6 7 45. 45 गोष्टी आहेत अथर्वशीर्षात ज्याचा समुदाय मूलाधारावर बसलेला आहे आणि त्याचं तुझ्या हातात जन्मापासून सगळं देऊन ठेवलेलं आहे, बाकी तुझ्याकडे. हा, आता शेवटचं सगळ्यांनी म्हणायचं, असं म्हणायचं थर्व. तुमचं तुम्ही म्हणा, अनम्यूट न करता म्हणा, थर्व म्हणा, म्हणा, ते एक्सपिरियन्स घ्या त्याचा. थर्व मोठ्याने म्हणा आणि थर्व थर्व. अजून एकदा म्हणा थर्व. असं दणकत जोरात म्हटलं असेल ना थर्व, तर हे जे रेझोनन्स आहे किंवा हा जो कंपन आहे ते सगळी जाणवली असतील. मग त्या थर्वला अ लागल्यानंतर काय होईल? मग ही जी सातत्याने अस्थिरता आहे त्या अस्थिरतेला अ लागलाय अथर्वशीर्ष म्हणजे. थर्वला अ लावून ब्रेक लावला त्याने, आता स्टेबल हो बाबा, असं ते अथर्वशीर्ष.